तुम्ही एक हे टाकत जा स्टेटस, आज मला कॉल
करायचा नाही. नाही, नाही, फोन नाही आहे, व्हिडिओ हे आहे, स्टेटस आहे. अहो, तर ड्युटीवर जाणार, पोस्टून त्या घरी.
असं करा ना.
माचीस आहे त्याच्यात काय वाटायला?
असं समोरून
म्हणजे
सार्थक, तिकून जाय. तिकडल्या साईडनं जाय सार्थक.
घेजा हो, उखाणा घेजा याच्यात. हे घ्या ते, जवळून घेजा, म्हणजे आवाज आला पाहिजे. कोणता घेऊ? चंदेरी शर्टला सोन्याचं बटन, निलेश रावांना आवडते चिकन आणि मटन.
मी काय तुमच्या भागात उखाणा घेतला माहित आहे का? काय दिवाळी झाले सगळे सण.
अरे सार्थक.
नाव घेते.
तुमची राहील ना? घ्या, तुम्ही घ्या ना पहिले.
घ्या ना. घ्या तुम्ही. कैलास पर्वतावर बर्फाच्या लाटी, कैलास पर्वतावर बर्फाच्या लाटी, वैभवरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
पाया लागू द्या.
नाही, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
वटपौर्णिमेच्या वराला फेरा मारते साप, गोविंदराव जन्मजन्मी.
पाया लागू.
तुषार.
हे घ्या ना. हे घ्या.
अमन, छत्रपती राजे.
पाया कशाला मी लहान.
उखाणा. कल्पवृक्षाच्या पायथ्याशी, हिमालयाच्या पायथ्याशी कल्पवृक्षाची सावली, हिमालयाच्या पायथ्याशी कल्पवृक्षाची सावली, चंदनरावांना जन्म देणारी धन्य
मोठे आहेत काय माझ्यापेक्षा?
लागलं ना?
सांगा ना नाव.
कापूर लावला? कापूर लावून दे ना.
कुंकू लावते टळटळ, हळद लावते किंचित, गोविंदराव सात जन्माचे सखे.
अंधेरा दिखाई दे रहा है यहाँ पर. यश.
दिसून नाही राहिलं का बरोबर?
दिसू राहिले पण अंधार.
फोटो काढून घ्या.